दरवेळी दहा ग्रॅम चूर्ण घ्यायचा दररोज पाण्याबरोबर. चौदा दिवस घेतलं तर तुमच्या शरीरातले कोणत्याही प्रकारचे ज्वर आणि म्हणजे ताप हे नाहीसे होऊन जातात. तुम्हाला जीर्ण ज्वर असेल म्हणजे तो ताप तुमचा लवकर लवकर जात नसेल, अनेक दिवसापासून तो ताप तुमच्या शरीरामध्ये संचारला असेल आणि तुमच्या शरीरामध्ये गरमी साचली असेल तर ही गरमी आणि ताप नाहीसा करण्यासाठी याचे चूर्ण तुम्ही दहा ग्रॅम घ्यायचे. असा तुम्ही काढा बनवायचा आणि मस्तपैकी असा पिऊन घ्यायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक औषधीमध्ये सर्वांचेच हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हे जे औषधी तुम्हाला दिसत आहे ही औषधी साधी सुधी औषधी नाही आणि ही औषधी तुम्हाला गावगाड्यात आणि शहरामध्ये कुठेही सहज मिळून जाते. मित्रांनो, ही औषधी आयुर्वेदातील एक सर्वोत्तम अशी औषधी आहे आणि ही तुम्ही प्राशन केली नेहमी, जर तुम्ही वर्षातून तीन ते चार वेळी प्राशन केली किंवा कमीत कमी एक दोन महिन्यातून एक वेळ ही औषधी तुम्ही प्राशन केली तर तुमच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग नाहीसे होणार आहे आणि तुम्हाला अनेक प्रकारचे रोग येणार नाही. तर मित्रांनो, ही औषधी आम्ल पित्तावर खूप का चांगलं कार्य करते. तुमचं पोट दुखत असेल, नळ वायू भरलं असेल, तुम्हाला ताप येत असेल कोणत्याही प्रकारच्या, जर तुमच्या शरीरामध्ये मलेरियाचे जंतू असेल तर मलेरियाचे जंतूसुद्धा मारण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि मित्रांनो, तुमचे पोट दुखत असेल, पोट साफ होत नसेल, सोबतच जीव मळ मळ करत असेल तर ही औषधी तुम्ही प्राशन केली तरी याचा फायदा होतो. सोप्यात सोपी औषधी आहे, सोपा घरगुती उपाय आहे. तसे आणखी याचे पुन्हा अनेक फायदे आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची गरमी भिनली असेल, गरमीमुळे आपल्याला ताप येत असेल ते सुद्धा नाहीसा होऊन जातो. अजीर्ण असेल, आम्लपित्त असेल, तुमच्या पोटामध्ये अल्सर असेल, नळ भरले असेल, तुमचे पोट दुखत असेल आणि हाडी ज्वर असेल, हाडी धरून तुमचा ताप असेल तर तो सुद्धा जाण्यासाठी याचा फायदा होतो. तसे तुम्ही याचे चूर्ण सुद्धा घेऊ शकता आणि असा काढा सुद्धा बनवू शकता. तर मित्रांनो, हे आत्ताच मला माझे पोट दुखायला लागले होते आणि आम्लपित्त सुद्धा वाढलं होतं, सोबतच पोट बरोबर साफ होत नव्हतं, म्हणून मी हे काढा करून घेतला. तर हा काढा कोणता कसा बनवायचा सर्व काही व्यवस्थित सांगतो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर कृपया तुम्ही या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. सोबत येणारी ती बेल वाजवा, आल चिन्हावर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून आम्हाला प्रोत्साहन द्या. चला सांगतो याचे फायदे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हा काढा कसा बनवायचा ते सांगतो आणि नंतर याचे चूर्ण आपण कोणत्या प्रकारे घेऊ शकता ते सर्व काही सांगतो. मित्रांनो, सर्वप्रथम हे काय आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे हे आहेत भुईनिंबाचे चूर्ण. हे चूर्ण आम्ही पाण्यात टाकले आणि याचा काढा बनवला. तर मित्रांनो, हा काढा तुम्ही पेला तर मी आता सांगितल्याप्रमाणे तुमचा ज्वर असेल, ताप असेल कोणत्याही प्रकारचा, आम्लपित्त असेल, अजीर्ण असेल, तुमचे पोट दुखत असेल, अल्सर झाला असेल, नळ भरले असेल, हाडी ज्वर असेल तर सर्व काही याने निघून जाते. सोपा उपाय आहे. फक्त याचे तुम्ही चूर्ण टाकायचे पाण्यामध्ये, निव्वळ हे चूर्ण असेल तरी चालते. आणि आणि सोबतच जर तुम्हाला जर सापडलं तर याच्यामध्ये तुम्ही शिलाजीत आणि चार चमचे मध टाकून पिलं तर अतिशय पुन्हा फायदेशीर ठरते. तुमच्या शरीरातील गरमी निघून जाते, ताप निघून जातो. आणि जर हे नाही सापडलं सर्व काही तरी तुम्ही हे स्वतंत्र हे एकच वापरलं तरी चालू शकते, अतिशय फायदेशीर आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे असते. हे बघा, हे अशा प्रकारे चूर्ण असते. हे चूर्ण आपल्याकडे आहे भरपूर. हे बघा, मस्त औषधी आहे मित्रांनो. हे चूर्ण आपण कोणत्या तापावर, कोणत्या बिमारीवर कसं कसं वापरायचं तेच तुम्हाला आता सांगतो. म्हणजे जर आपल्याला ज्वर असेल तर आपण हे काडे चिराईत, सुंठ, लवंग, पिंपळी आणि डिकीमली हे सर्व आपण घ्यायची, या वस्त्रगाळ चूर्ण करायचं. दरवेळी दहा ग्रॅम चूर्ण घ्यायचं दररोज पाण्याबरोबर. चौदा दिवस घेतलं तर तुमच्या शरीरातले कोणत्याही प्रकारचे ज्वर आणि म्हणजे ताप हे नाहीसे होऊन जातात. तुम्हाला जीर्ण ज्वर असेल म्हणजे तो ताप तुमचा लवकर लवकर जात नसेल, अनेक दिवसापासून तो ताप तुमच्या शरीरामध्ये संचारला असेल आणि तुमच्या शरीरामध्ये गरमी साचली असेल तर ही गरमी आणि ताप नाहीसा करण्यासाठी ज्याचे चूर्ण तुम्ही दहा ग्रॅम घ्यायचे, दोन कप पाण्यामध्ये रात्रभर भिजू घालायचे, सकाळी ते पाणी गाळून प्यायचे आणि त्यामध्ये तुम्ही शुद्ध शिलाजीत दोन ग्रॅम आणि चार चमचे मध टाकायचं आणि चौदा दिवस प्यायचं. तुमचा जीर्ण ज्वरही जाते आणि तुम-, तुमच्या शरीरातील गरमी नाहीशी होऊन जाते. याशिवाय मित्रांनो, जीर्ण ज्वर, हाडी ज्वर, पोटदुखी, अजीर्ण, आम्लपित्त, अल्सर आणि नळवायू यावर याचा उपयोग कसा करायचा ते सांगतो. म्हणजे हे किराईत सोबतच इंद्रजव, मिरे, सुंठ, पिंपळी, सैंधव मीठ, पादेलोन मीठ आणि हिंग हे सर्व आपल्या घरामध्ये उपलब्ध असते. हे आपण सर्व समभाग घ्यायचं आणि एकत्र करून वस्त्रगाळ चूर्ण करायचं. फक्त पाच ग्रॅम चूर्ण पाण्याबरोबर दररोज सकाळ संध्याकाळ घेतलं तर एका महिन्यामध्ये, एक महिना आपण घेतलं तर हे सर्व सांगितलेले रोग तुमचे समूळ नाहीसे होऊन जातात. एवढं पॉवरफुल औषध आहे मित्रांनो हे. मित्रांनो, हा काढे चिरायताचा काढा तुम्ही कब्बरही पिऊ शकता. जर हा काढा बनला तर अशा प्रकारे तुम्ही चांगल्या प्रकारे गाळून घ्यायचा, म्हणजे असे कांडे कुंडे आपल्या पोटात जाणार नाही आणि अटकणार नाही. असा तुम्ही काढा बनवायचा आणि मस्तपैकी असा पिऊन घ्यायचा आहे.
मित्रांनो, सांगितलेल्या या व्याधी तुमच्या शरीरामध्ये असेल तर सांगितल्याप्रमाणे याचे तुम्ही उपयोग अशा प्रकारे करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया सबस्क्राईब करा. सोबत येणारी ती बेल वाजवा, ऑल चिन्हावर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओच्या सूचना तुम्हाला मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.